नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. पत्त्याच्या क्लबवर तोफखाना पोलीस स्टेशनचा छापा, 3,98,000 रुपयाचे किमतीचे मुद्देमाल जप्त. दिनांक 17/11/2025 रोजी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जगदीश भांबळ यांना गोपनीय बातमी मिळाली की गांधीनगर परिसरातील भाऊसाहेब रफायल बोर्डे, राहणार चोभे कॉलनी, बोलेगाव, गांधीनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर या त्यांच्या राहत्या घराच्या आडोशाला लोकांना जमवून तिरट नावाचा जुगार खेळत व खेळवत आहे. अशी गोपनीय बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रोख रक्कम व वाहने असा एकूण 3,98,000 रुपयांचा किमतीचा माल जप्त केला आहे. सदर केले कारवाई अनुषंगाने बाळासाहेब बाबासाहेब भापसे ने तोफखाना पोलीस स्टेशनच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोपीनाथ गोरडे हे करत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री सोमनाथ गार्गे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री वैभव कालुबर्मे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री जगदीश भांबळ, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर, सुनील चव्हाण, नितीन उगलमुगले, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, सूरज वाबळे, सुधीर खाडे, सुमित गवळी, अविनाश बर्डे, सतीश त्रिभुवन, बाळासाहेब भापसे, चालक फसले, सर्व नेमणूक तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट वैष्णव हरबासह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.